नमस्कार प्रेक्षका हो, जीवनात सुख आणि समाधानाच्या शोधात आपण अनेकदा विविध मार्ग निवडतो, अनेक गुरूंचे अनुयायी होतो आणि वेगवेगळ्या भक्ती साधना करूनही अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. आज आपण भेटणार आहोत शंकर भाऊराव भुसारे, औरंगाबाद जिल्ह्यातील एक सामान्य व्यक्ती, पण त्यांच्या अनुभवाने एक असामान्य जीवनकथा तयार केली आहे. शंकरजी पूर्वी अनेक संप्रदायांचे अनुसरण करत काकडा भजन, हरिपाठ, चातुर्मास, एकादशी उपवास आणि गुरुचरित्र पारायण यासारख्या कठोर भक्ती साधना करत होते. त्यांच्या प्रयत्नांनंतरही समाधान दूरच होते आणि त्यांच्या मनात सतत शंका निर्माण होत होती की ही साधना त्यांना मोक्षाच्या जवळ नेईल का? दीपरत्नाकर ग्रंथाचे वाचन करत असताना पाचवा वेद सूक्ष्म वेद आहे आणि त्यासाठी सद्गुरू पाहिजे हे जेव्हा त्यांना कळले, अशा वेळी संत रामपालजी महाराजांचे सत्संग त्यांच्या जीवनात आले आणि त्यांच्या ज्ञानाने त्यांच्या मनातील शंका दूर होऊ लागल्या. पूर्ण गुरु कोण आहे या प्रश्नाचे उत्तर त्यांना संत रामपालजी महाराजांच्या रूपात मिळाले. गुरुदीक्षेनंतर त्यांच्या जीवनात अनेक चमत्कारिक बदल झाले. अन्नपचनाच्या त्रासातून मुक्तता, भक्तीचा शास्त्रानुसार अर्थ आणि आत्मिक समाधान. तर शंकरजींना संत रामपालजी महाराजांचे ज्ञान कसे प्राप्त झाले, त्यांच्या जीवनाचा प्रवास कसा बदलला आणि समाजाला ते कोणता संदेश देऊ इच्छितात, चला ऐकूया शंकर भाऊराव भुसारे यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा हा अनोखा प्रवास.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझं नाव शंकर भाऊराव भुसारे, मुक्काम गंगापूर, पोस्ट वरुड, तालुका जिल्हा औरंगाबाद, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय सर याच्या अगोदर मंडपचं काम करायचो मी.
सर, अ, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सर, मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर संप्रदायामध्ये खूप कट्टर भक्त होतो आणि त्याचे खूप साधना करत होतो. तर ते साधना म्हणजे संप्रदायाच्या नियमानुसार हरिपाठ करणं, सकाळी तीन वाजता उठून काकडा भजन करणं, त्याच्यानंतर कीर्तन ऐकणं हे करायचो. पण गुरु ही वस्तू मला माहिती नव्हती, म्हणून त्या गुरुसाठी एक प्रमाण मी ऐकलेलं होतं का गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमा. म्हणजे गुरु ही पदवी इतकी मोठी आहे, मला याच्यातून ते समजलं होतं. पण मग गुरु करावा कोण, तर हे आपल्यापुढं प्रश्न होता. तर मी माझ्या हिशोबानं जे संत जवळचे होते मी त्यांना गुरु मानलं होतं. तर ते गुरु मानलं, त्यांनी मला जी दीक्षा दिली होती मी त्यानुसार भक्ती करायचो.
एकादशी व्रत करायचो, चतुर्थी करायचो आणि बारा महिन्यातून एक वेळेस चतुर्मास धरायचो चार महिने. तर ते चार महिन्यामध्ये डोंगरावर राहायचो, महादेवाच्या मंदिरावर तिथंच राहायचो, तिथंच सेवा करायचो रात्रीच्या बारा वाजेपर्यंत. सकाळी उठून चार वाजता महादेवाला पाणी घालायचो, पूजापाठ करायचो. सकाळी उठल्याच्या नंतर शिवलीला अमृताचं एक अध्याय पूर्ण करायचो. असा माझा नित्यनेम तिथं होता. त्याच्यानंतर मी जे अगोदर गुरु केलेले होते तिथं माझं समाधान झालं नाही, म्हणून मी दुसरे गुरु नवनाथ बाबा दत्त आश्रम नगरसूल त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि त्यांनी सांगितलेल्या नियमानुसार मी भक्ती करत होतो. तर त्यांनी आम आमच्याकडून गुरुचरित्राचं पारायण करून घ्यायचे. गुरुचरित्राचं पारायण करीत असताना आम्हाला वीस पंचवीस भक्तांना गुरुचरि चरित्राचं पारायण दिलं आणि एकच भक्तांना दीपरत्नाकर हा ग्रंथ दिला. तर माझ्यामध्ये ती शंका उत्पन्न झाली नंतर की आम्हाला सर्वांना गुरुचरित्राचं पारायण दिलं आणि एकच भक्तांना हे दिलं, तर असं का? तर मी ते पारायण संपल्याच्यानंतर गुरुजींना विचारलं की बाबा हे असं का? तर त्यांनी सांगितलं की बेटा हे पुस्तक असं आहे की याच्यामध्ये हे जर वाचलं तर आपण समाधीमध्ये जातो. तर मग मी आग्रह धरला की बाबा मला पण हे वाचायचं आहे. तर बाबांनी सांगितलं तुला जर वाचायचं असेल तर तू इथं येऊन ते वाचू शकतो. तर मग मी ठीक आहे. तर त्यावेळेस आपला चतुर्मास होता, मी डोंगरावरती होतो महादेवाच्या मंदिरावर. तर मी ते दीपरत्नाकर पुस्तक म्हणून तिथं नेलं आणि पूजापाठ न करता फक्त सरळमध्ये त्याचा अभ्यास करण्यासाठी मी ते वाचलं. तर त्याच्यामध्ये मला असं सापडलं की पाचवा वेद हा सूक्ष्म वेद आहे आणि चार वेदाच्या तो पुढचा आहे आणि त्याच्यासाठी सद्गुरू पाहिजे, म्हणून तिथून पुढं माझं थोडंसं हे झालं. आणि इतकं करत असताना आपण ही जी भक्ती साधना करतो तर ह्या भक्ती साधनेचं फळ म्हणजे स्वर्गप्राप्तीसाठी मोक्षप्राप्तीसाठी करत आहे. तर ही मोक्षप्राप्ती म्हणजेच स्वर्गाला जाणे. तर स्वर्गा जाण्यासाठी काही संतांनी असं सांगितलेलं आहे की स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मामा. मग स्वर्गामध्ये गेलेले तर इथं येण्यासाठी अपेक्षा करत आहे, तर मग आपण स्वर्गात जाण्यासाठी कशासाठी जायचं, ही एक शंका उत्पन्न होऊन जायची. आणि इथं असताना ही जी साधना जे साधू संत ऋषीमुनी डोंगरात जाऊन तपश्चर्या करते, तर ही याच्यासाठीच करू राहिले का स्वर्गात जाण्यासाठी, मग ही कशासाठी करायची, ही एक आपल्या पुढं शंका उत्पन्न झालेली होती. म्हणून मी त्याच्यासाठी पुन्हा दुसरे गुरु चेंज केले. जंगलीदास बाबा कोकमठाण म्हणून तिथं आश्रम आहे शिर्डीजवळ ती, त्यांनी मला आत्मज्ञानापर्यंत पोहोचलं, ओमपर्यंत पोहोचलं.
पण हे जो गोंधळ माझ्या मनात होता तर ह्यो माझ्या मनात तिथं पण शंका नाही झाली. त्यावेळेस मी असं समजलं की पूर्ण गुरु कोण असेल आणि गुरु आहे की नाही, तर असं मी एक दिवस संध्याकाळीच विचार केलेला असताना संध्याकाळी रात्रीला संत रामपालजी महाराज हे माझ्या स्वप्नात आले. मी त्यांना त्यावेळेस बघितलेलं सुद्धा नव्हतं की हे कोण आहे आणि काय आहे. तर ते आल्याच्या नंतर मी म्हणलं आता आपल्याला गुरु तर भेटले, पण मग आता हे कुठं भेटतील, त्याच्यासाठी मी पुन्हा शोधात लागलो आणि माझ्या मनाची जी काही शंका होती तिथून पुढं माझी सुरुवात झाली भक्ती मार्गाची.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जी पूर्वी तुम्ही भक्तिसाधना करत होतात त्या भक्तिसाधनेत आपल्याला समाधान प्राप्त होत नव्हतं आणि तुम्ही सद्भक्तीच्या शोधात होतात आणि एके दिवशी संत रामपालजी महाराज तुमच्या स्वप्नामध्ये आले आणि तुम्हाला त्यांनी प्रेरणा केली. तर ही प्रेरणा तुम्हाला ही पूर्णपणे तुम्हाला कधी कळालं की संत रामपालजी महाराज हे एक तत्वदर्शी संत आहे आणि त्यांचा तुम्ही अनुग्रह किंवा त्यांची भक्तिसाधना तुम्ही स्वीकारावी?
सर, हे मी ज्यावेळेस आमच्या तिथे महादेवाचे मंदिर असताना तिथं आमचे मित्र यायचे आणि त्या संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकायचे. तर त्यांनी एक दिवस येऊन मला तिथं सांगितलं, आपण ही जी भक्ती इथं करत आहोत ही शास्त्रानुसार नाही आहे. कारण की ते म्हणतात का ब्रह्म विष्णू महेश इन तीन देव की जो करे भक्ती उनकी कभी ना होये मुक्ती. तर मी म्हटलं की असं होणार नाही, असं शक्य नाही, कारण का आपल्याकडं शिवलीला अमृत आहे, शिवपुराण आहे, विष्णुपुराण आहे, ब्रह्मपुराण आहे, हे आपण सगळं वाचित आहोत आणि हे तर याच्यानुसारच आपण इथं भक्ती करत आहोत. तर त्याच्यानंतर त्यांनी हे पण सांगितलं की जे आपण हे मंत्र म्हणतोय हे तागद मंत्र शास्त्रामध्ये नाही आहे, असं तर मला दाखवून द्या, मी तुमचा शिष्य बनन, ते असं सांगते. तर मी म्हणलं नाही. तर ते म्हणे हे जे सांगू राहिले ते सत्य आहे, ते समोर पुस्तक टी व्ही पुढं पुस्तक ठेवून सांगते. तर मी म्हणलं हे पुस्तकसुद्धा त्यांचंच असन. तर मग आपला ज्यावेळेस चतुर्मास चालू असताना मग मी ते संपल्याच्या नंतर घरी गेल्याच्या नंतर दोन महिने त्यांचा सत्संग ऐकला आणि सत्संग ऐकत असताना गुरुजी ज्यावेळेस सांगायचे तर ते जो ग्रंथ उघडायचे, आता अगोदर सांगायचे का त्या ग्रंथ हे ग्रंथ तुमच्या घरी पण असन तर हे तुम्ही स्वतः घरी उघडून बघा, मी जे सांगतो हे ग्रंथात आहे आणि तुमची इथं सुद्धा आहे, हे मी माझ्या मनाचं सांगत नाही. तर त्यावेळेस दोन महिने झाल्याच्या नंतर माझ्या मनात पूर्ण काही एक भाव आला की पूर्ण गुरु हेच आहे आणि आपण यांच्या शरणमध्ये जायला पाहिजे.
सर, जसं की तुम्ही संत रामपालजी महाराजांची सत्संग ऐकले आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळालं की संत रामपालजी महाराज हेच तत्वदर्शी संत आहे आणि हेच सद्गुरू आहे, त्यानुसार त्यांनी त्यानुसार त्यानुसार तुम्ही त्यांची सद्भक्ती घेतली. तर मला असं विचारायचं आहे की या सद्भक्ती सद्भक्ती करत असताना आपल्याला व आपल्या परिवाराला काही लाभ प्राप्त झालेत का?
सर, लाभ प्राप्त होण्याच्या अगोदर मी हे सांगू शकतो, मी जे याच्या अगोदर ही संप्रदाय नाथपंथी ही भक्ती करीत असताना माझे व्रत उपास केल्यामुळं माझे सत्तर किलो वजन होते तर ते पन्नास किलो झाले. आणि त्याच्यानंतर पन्नास किलो झाल्याच्या नंतर मी दोन तीन भाकरी खायचो, तर एक भाकरसुद्धा आपल्याकडून खाल्ल्या जात नव्हती. ती भाकर खाल्ल्याच्या नंतर ती पचन होत नव्हती, इतकी आपली क्षमता कमी झालेली होती अन्नपचन क्रियेची. तर मी ते औषध खाल्ल्याशिवाय ते अन्नपचन होऊ शकत नव्हतं. तर मी ज्यावेळेस गुरुजीच्या इकडं आलो आणि नामदीक्षा घेतली त्यावेळेसपासून मला माझा जो काही आजार होता तो पूर्ण ठीक झालेला आहे. आणि दुसरा लाभ म्हणजे असा होता, माझा मेन उद्देश होता मला मोक्षप्राप्ती पाहिजे होती. मी धन धान्य याच्यासाठी सेवा करीत नव्हतो, भक्ती करीत नव्हतो. तर ती सेवा खरी आहे आणि भक्ती खरी आहे म्हणून गुरुजींनी मला हे गीतेनुसार, वेदानुसार, पूर्ण शास्त्रानुसार हे पटवून दिलं की हेच खरं आहे. म्हणून ज्यावेळेस मला याच्या अगोदर जे प्रश्न पडायचे का स्वर्गाचे जे आत्मा आहे हे इथे येण्यासाठी तडपतात, तर म्हणून त्याच्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा एक उदाहरण दिलेलं आहे का मग पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यूलोका. तर तिथलचे सुद्धा पुण्य संपल्याच्या नंतर मृत्यूलोकात यावं लागतं. मग हे जर मृत्यूलोकात यावं लागतं तर मग ही भक्ती आपली खरी नाही. म्हणून पुढं मी भक्ती चालू केली. आणि आज जे परमात्मा सांगत आहे का आपल्याला अशा ठिकाणी जायचं आहे की ते तिथे गेल्याच्या नंतर जन्म नाही आणि मृत्यू नाही, हमेशाच्या करता आपल्याला तिथं थांबायचं आहे. आणि ते आज रोजी सद्गुरूंनी असं सांगून दिलेलं आहे, संत रामपालजी महाराजांनी प्रूफसहित दिलेलं आहे का ती भक्ती आतापर्यंत नानक साहेब, गरीबदासजी महाराज, दादू साहेब, पिपाजी, धन्नाजी यांनी ही भक्ती केलेली आहे. यांनी सतलोकाला जाऊन वापस येऊन सगळ्यांना अनुभव दिलेला आहे आणि त्या अनुभवानुसार ते ग्रंथ लिहिलेले. त्याच्या प्रमाणासहित असं आज असं वाटतंय की मी आजच स्वर्गप्राप्ती करू शकतो, सतलोक प्राप्ती करू शकतो सद्गुरूच्या आज्ञेनुसार.
सर, तुम्ही आता जे सांगत आहात की सद्भक्ती केल्यामुळे गुरु नानकजी, त्याचप्रमाणे गरीबदासजी महाराज या संतांना सतलोक प्राप्त झालं. तर हे संत जसे की महाराष्ट्राबाहेरील संत आहेत, तर असे कोणी संत होऊन गेलेत की जे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ते सुद्धा सतलोकाला गमन त्यांनी केलेले आहे?
हो सर, खूप संत आहे. याच्या अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा नामदेव महाराज यांनी भक्ती साधना केलेली आहे. आणि महाराष्ट्रातील जे लोक वारकरी संप्रदायाचे त्यांना फक्त इतकंच माहिती आहे की ते पंढरपूरला पांडुरंगाच्या मंदिराच्या समोर आहे, त्यांचं ठिकाण इथं आहे आणि नामदेव महाराज इथं आहे. पण हे तसं नाही. नामदेव महाराज ज्यावेळेस इकडं होते त्यावेळेसच इकडची ते संप्रदायाची भक्ती करीत होते. पण ज्यावेळेस पंजाब प्रांतात ते गेले आणि कबीर परमात्मा त्यावेळेस आलेले होते, कबीर साहेब, त्यांच्याकडून त्यांनी नामदीक्षा घेतली आणि तिकडं हाच प्रचार त्यांनी केला आणि तिकडच्या लोकांना हाच संदेश दिला की आपल्याला सतलोकाला जायचं आहे. हे ज्ञान त्यांनी प्राप्त केलं आणि ते सुद्धा सतलोकाला गेले.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे एक सद्भक्ती देतात आणि त्या सद्भक्तीच्या जोरावर आपल्याला जे आध्यात्मिक ज्ञान प्राप्त झाले आणि त्या आध्यात्मिक ज्ञानातनं आपल्याला जे काही फायदे झालेत तेच फायदे जर आम जनतेला व्हायचे असेल तर त्या जनतेसाठी आपण काय संदेश द्याल?
त्या जनतेसाठी सर आज मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो की मी इतके उपवास करीत होतो, इतके उपवास करीत होतो, मला जर उद्या उपवास धरायचा आहे तर तो मी आजच जेवण कमी करायचो आणि दुसऱ्या रोजी सुरुवात करायची. म्हणजे तर मी अन्न जितकं काही पोटात आहे तर पाच पाच दहा दहा लिटर गरम पाणी पिऊन जे काही पोटात आहे ते काढून टाकत होतो आणि तिथून पुढं माझ्या उपवासाची सुरुवात होत होती. तर माझी त्या भक्तीमुळं अशी प्रक्रिया झाली होती, अशी व्यवस्था झाली होती की मी एक भाकरसुद्धा खाऊ शकत नव्हतो, अन्नपचन करू शकत नव्हतो. तर आज मी सगळ्यांना हे सांगू शकतो की तुम्हीसुद्धा शास्त्र बघा आणि सद्गुरूच्या चरणी येऊन सतलोकाला तुम्ही पण जेवू शकता.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर त्यांना जर गुरुदीक्षा घ्यायची असेल तर आज रोजी सद्गुरू रामपालजी महाराजाच्या दयानं खूप काही चॅनल चालू झालेले आहे. चॅनलवरती खाली आश्रमचे नंबर येतात आणि त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नामदीक्षा घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी आज परमात्मानं अशी दया केलेली आहे की सर्व जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र चालू झालेलं आहे. तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्या जवळच्या जिल्ह्यात जाऊन संपर्क करून तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
सर, ह्या नामदीक्षेसाठी किंवा या गुरुमंत्रासाठी किती पैसे मोजावे लागतात?
सर याच्या अगोदर मी असं सांगू इच्छितो, मी ज्यावेळेस दोन हजार तेरामध्ये नामदीक्षा घेतली होती बरवाला सतलोक आश्रममध्ये जाऊन, तर ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो सर, तर ज्यावेळेस आम्हाला तिथून वापस निघायचं तिथं तर पूर्ण काही फ्री होतं आणि वापस निघत असताना रात्रीचे साडेचार वाजलेले होते. तर त्यावेळेस आम्हाला तिथलच्या भक्तांनी असं विचारलं की तुम्हाला कुठं जायचं आहे, तर आम्ही सांगितलं आम्हाला महाराष्ट्रात औरंगाबादमध्ये जायचं आहे. तर त्यांनी सांगितलं तुम्हाला वेळ किती लागणार, आम्ही सांगितलं सर आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत पोहोचतो. त्यांनी आम्हाला दोन टायमाचं जेवण, दोन दिवसाचं जेवण आम्हाला संघ बांधून दिलं. त्यावेळेस असं वाटलं की आम्ही आपल्या मायबापांनी सुद्धा घरी असं विचारलं नाही की तुम्ही कुठे चालला आणि तुम्हाला काय लागणार आहे. हे आमच्या मायबापाच्या पुढचे सुद्धा आम्हाला तिथं भगत आत्मा भेटले आणि त्यांनी आम्हाला हे सांगितलं आणि आमचे दोन दिवसाची त्यांनी व्यवस्था केली. तर त्याच्यासाठी कोणताही खर्च लागत नाही, नामदीक्षा पूर्ण टोटल फ्री आहे. त्याच्यासाठी तुम्ही ते संपर्क करून नामदीक्षा घेऊ शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.